महाराष्ट्रातील आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल एकनाथ शिंदेंच्या बाजूने येताच अंबरनाथमधील शिंदे गटाने जल्लोष साजरा केला. Ambernath पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाचं स्वागत केलं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कोर्टात आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी सुरू होती. अखेर आज या प्रकरणाचा निकाल एकनाथ शिंदेंच्या बाजूने लागला. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिल्याने अंबरनाथमधील शिवसेना शहर शाखा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसैनिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली.
आज Ambarnathshivsena शहर शाखा आणि शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब यांच्या वतीने अंबरनाथमधील तमाम सर्व जुने शिवसैनिक यांच्या वतीने आज इथे आजचा जो निकाल दिलेला आहे त्या निकालाबद्दल आम्ही सर्वजण एकत्र येऊन शिवसेना चिन्ह हे माननीय शिंदे साहेबांना मिळालं आहे, शिवसेना पक्ष हे शिंदे साहेबांना मिळालेलं आहे. या अनुषंगाने आज आम्ही सर्वजणांनी इथे उपस्थित राहून जल्लोष साजरा केलेला आहे. याच्यामध्ये अंबरनाथचे सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, आमचे सर्व उपस्थित शिवसैनिक, शहर शाखेच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे माननीय डॉक्टर साहेब श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी इथे आज जल्लोष साजरा केलेला आहे. या पुढची वाटचाल साहेब जसं सांगतील तसं आजपर्यंत शिवसेनेचं काम आम्ही जसं पंचवीस वर्ष गेली के करत आलेलो आहोत अंबरनाथमध्ये, त्याच त्याचप्रमाणे अंबरनाथचं शिवसेना याच्यानंतर देखील बाळासाहेबांचं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याच अनुषंगाने पुढे कार्यरत असेल.
विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक nikhilwalekar यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपस्थित होत्या. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.